बर.
ते पारंपरिक पद्धतीचं काय गूळ बनवतात ना, तिथं स्वच्छता नसतो.
हं. बरोबर आहे.
आणि ते आता ते काय मशिनरीज आहेत ना, मशिनरी ते पारंपरिक पद्धतीमध्ये एम एसमध्ये असतात.
हं, हं.
हां, आणि पारंपरिक पद्धती पण त्याच्यात काय पण सोडलेला नाही.
बरोबर आहे, बरोबर.
हां, त्यांच्याकडून आम्ही पत्ता घेतले.
बरोबर, बरोबर.
ते दीपक शिंदे दादांचा Bhakti Engineering नंबर दिले.
बरं, बरं.
तिथंच आम्ही तिथंच खूप जवळच आहे, तिथं जाऊन आम्ही ते दीपक शिंदे साहेबांना भेटले.
हं. बरं, बरं.
त्यांच्या भेटून त्यांच्याकडून खूप माहिती घेतला.
बरं, बरं.
मग त्यांचं आम्ही एवढं आवडला ना, त्यांनी पूर्ण पारंपरिक पद्धती पण सोडला नाही आणि मॉडर्नायझेशन खूप केलेलं आहे त्याच्यात.
हं. हं.
हे गुळाचा टेम्प टेम्परेचर किती आहे म्हणून हे टेम्परेचर काटामध्ये आम्हाला सगळं मिळतं.
म्हणजे सध्याला नव्याण्णव डिग्री.
नव्याण्णव डिग्री आहे.
अच्छा, हां, हां.
एकशे बारा तेरा आला म्हणजे आमचं गूळ रेडी होतो. ते एक हे भीती होता, हां, ते चालेल काय नाही म्हणून.
भीती होती मनात. हां, हां, हां. हां, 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 हां.
ते त्यांनी भक्तीवाले दोन तीन दिवस येऊन पूर्ण आमासनी रन करून ते क.
हं. मंडळी नमस्कार. मंडळी, आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतत तुम्हाला नवनवीन माहिती देण्याचा एक प्रयत्न करत असतो. आणि मग मंडळी, आज देखील एक नवीन अशी माहिती मी तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन येणार आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ देखील हा खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो काही गुळ आहे, गुळाचा जो काही मिनी कारखाना, ऑटोमॅटिक जो मिनी कारखाना आहे, हा कशा पद्धतीने काम करतो, त्याचबरोबर हा कारखाना जर एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला जर चालू करायचा असेल तर तो कशा पद्धतीने चालू करायला पाहिजे, त्याचबरोबर गुळ कारखाना ॲक्च्युअलमध्ये गुळ कसा बनतो किंवा जे काही गुळ कारखान्याचे जे काही बारकावे आहेत, तर या सविस्तर सगळ्याची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र जरूरच लाईक करा. तर मंडळी, माझ्या तुम्ही पाठीमागे जो पाहताय हा एक गुळाचा एक मिनी ऑटोमॅटिक कारखाना आहे आणि आपण आहे कर्नाटकमध्ये. तर मंडळी, मग इथं इथं आपल्या सोबत या गुळ कारखान्याचे ओनर या ठिकाणी आहेत. पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर सर, मला तुमची संपूर्ण ओळख आणि पत्ता सांगा.
नाही, माझं नाव राजू हिप्परगी आहे, राहणार बिर्डी, तालुका रायबाग, डिस्ट्रिक्ट बेळगाव, कर्नाटक.
तर सर, मला आता सगळ्यात महत्त्वाचा सर्वात तुम्हाला पहिला असा प्रश्न विचारायचा आहे की हा जो तुमचा कारखाना आहे, तर या कारखान्याची जी काही संकल्पना आहे ही तुम्हाला कशी सुचली, म्हणजे पार्श्वभूमी काय होती का तुम्हाला याची?
हां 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 ॲक्च्युली आमचं बुजुर्ग लोक हे चालवत होते, तीस चाळीस वर्ष त्यांनी चालवलेले.
बर
आम्ही दोन हजार चार पाचच्या दरम्यान ते बंद केले.
बर
ते पारंपरिक पद्धतीचे हां गुराळा गुराळा होता.
गुराळ. हम्म
आम्ही दोन तीन वर्ष पाठीमागापासून आम्ही हे नवीन काय तर करायचं, गुराळा चालू करायचा असं ठरवून खूप जागी आम्ही सगळं फिरून बघितले.
हम्म बर बर.
आता पारंपरिक पद्धती सोडून नवीन काय तर जरा ह्याच्यात मॉडर्नायझेशन करूया म्हणून आम्ही खूप जागेत आम्ही पाहिले.
बरोबर. हं.
त्या असंच एकदा ते खेडगावला तिकडं गुराळा खूप असतात, हां, महाराष्ट्रामध्ये, तिकडं जा जाऊन बघूया म्हणून आम्ही दोघं तिघं गेलेले.
महाराष्ट्रामध्ये. हं. हं, हं.
त्या दिवशी तिथं एक आम्ही असलं मॉडर्न सेमी ऑटोमॅटिकमध्ये अण्णा पाटील म्हणून तिथं एक गुराळा बघितले, मॉडर्न जॅगरी युनिट.
हं, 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 हं. बर बर.
हां, त्यांच्याकडून त्यांचं ते सिस्टम बघून खूपच आम्हासनी आवडला.
हं, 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 हं.
म्हणजे ते मॉडर्न पण आहे आणि खूप इझी आहे. हां, आणि पारंपरिक पद्धती पण त्याच्यात काय पण सोडलेला नाही.
बरोबर आहे, बरोबर.
हां, त्यांच्याकडून आम्ही पत्ता घेतले.
बरोबर बरोबर.
ते दीपक शिंदे दादांचा Bhakti Engineering वाल्यांचा नंबर दिले.
बर बर.
तिथंच आम्ही तिथंच खूप जवळच आहे, तिथं जाऊन आम्ही ते दीपक शिंदे साहेबांना भेटले.
हं. बर बर.
त्यांच्या भेटून त्यांच्याकडून खूप माहिती घेतला.
बर बर.
मग त्यांचं आम्ही एवढं आवडलं ना, त्यांनी पूर्ण पारंपरिक पद्धती पण सोडला नाही आणि मॉडर्नायझेशन खूप केलेलं आहे त्याच्यात.
हं. हं. बरोबर, म्हणजे क्वालिटी पण प्रोडक्टची.
हां, खूप क्वालिटी आणि पूर्ण यशस्वी प्लांट त्यांनी बनवलेला. सगळं आम्हासनी हिस्ट्री सांगितला आणि सगळं आम्ही हे बघितलं.
बर. हं, हं, हं.
मग त्या हिशोबानं आम्ही ठरवला हेच बनवायचं, असंच बनवूया म्हणून.
बर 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 बर.
तर त्यांच्यासनी भेट झाल्यानंतर त्यांनी पण खूपच जागी आम्हासनी पाठवून त्यांनी पण दाखवलेले असला चाल चालू असलेला प्लांट.
हं. बर बर बर.
हां, असला काय आहे ना आमचा मॉडर्न प्लांट असं कुठं चालू आहे ते पत्ता दिला.
हं, हं. हं, हं,
आम्ही पण कर्नाटकमध्ये दोघं दोन तीन जाग्यात त्यांनी बनवलेला आहे.
हं. बर
दांडेलीमध्ये आहे, भद्रावतीला आहे.
बर बर
असं जाऊन आम्ही पण तिथं खूपच सगळे एन्क्वायरी करून ते सगळं बघून मग आम्ही फायनल केला हेच करायचं म्हणून.
बर. मग आता जो हा जो तुमचा कारखाना उभा राहिलेला आहे, आता सध्याला चालू आहे, आठ दिवस झालं चालू झालेला आहे आपला कारखाना.
हां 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 आता
तर मग आता म्हणजे तुम्ही समाधानी आहात का? व्यवस्थित चालू आहे का सगळं?
खूप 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 सगळं व्यवस्थित चालू आहे. काय पण अडचण आतापर्यंत काय तर आलेला नाही आहे.
हां हां हां.
त्यांनी भक्तीवाले पण खूपच आम्हासनी एवढा सपोर्ट केला आहे ना, कुठलं पण काय पण जरा सेटिंग वगैरे काय तर असलं म्हणजे त्यांनी लगेच फोन करून रिस्पॉन्स करतात.
हं. बर बर.
खूप आम्हासनी सपोर्ट करतात. हां
अ, तर आता मंडळी, आणखीन सगळ्यात आता महत्त्वाचा असा आता हाच प्रश्न आहे आता आपला पुढचा, की हा जो आता कारखाना आहे, तर मग आता कारखान्यामध्ये कशा प्रकारे गुळ बनतो, म्हणजे अगदी रॉ मटेरियल पासून ते एकदम आपला क्वालिटी प्रोडक्ट पर्यंत, तर ते पण आम्हाला दाखवा.
हां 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 ओके ओके. हां
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अ, कारखाना हा जो आता तुमचा जो स्थापन तुम्ही केलेला आहे, हा साधारणतः किती एरियामध्ये आहे, मेजरमेंट किती आहे याचं पूर्ण?
हां हां अ, हे एक पंधरा ते वीस गुंठामध्ये आम्ही बनवलेलं आहे.
बर.
आणि हे पूर्ण प्लांट सेटअप काय ते अ, एक दहा गुंठामध्ये बसतंय.
बर
आम्ही जरा जास्त जागा ठेवून घेतले. हा रॉ मटेरियल आणण्यासाठी क- जागा जा जरा खूप जागा सोडून घेतले.
बर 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 बर
हां, एक अर्धा एकरमध्ये पूर्ण आम्ही बनवलेलं आहे.
बर. आता आणखीन सगळ्यात महत्त्वाचा आणखीन प्रश्न असा की गुऱ्हाळाच्या गुळामध्ये म्हणजे जो तुमचा पारंपरिक होता, गुऱ्हाळाच्या गुळामध्ये आणि या गुळामध्ये काय फरक आहे का, काय जाणवतंय का तुम्हाला?
हां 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 फरक तर खूप आहे.
बर,
ते पारंपरिक पद्धतीचं काय गूळ बनवतात ना, तिथं स्वच्छता नसतो.
हम्म, बरोबर आहे.
अ, आणि ते आता ते काय मशिनरीज आहेत ना, मशिनरी ते पारंपरिक पद्धतीमध्ये एम एसमध्ये असतात.
हम्म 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 हम्म
एम एसमध्ये ते जंग सोडायचा आणि त्याच्यात हाय हायजिनस नाही येत असतो.
हम्म बरोबर बरोबर.
आता आम्ही काय बनवलेलं आहे, पूर्ण संपूर्ण स्टेनलेस स्टीलमध्ये बनवलेलं आहे.
बर.
आणि ह्याच्यात अ, लवकर पण आम्हासनी टाईम पण कमी लागतो आणि पूर्ण हायजीनमध्ये आम्हासनी गूळ मिळतो.
हम्म हम्म बर.
हां,
तर आता आम्हाला हा जो संपूर्ण कारखाना आहे हा थोडक्यात आम्हाला दाखवून द्या की अगदी अगदी म्हणजे रॉ मटेरियल पासून ते गुळ कसा बनतो ते आम्हाला या ठिकाणी सांगा.
या, हो, ओके, चला या.
चला येऊयात आपण.
आता पहिला आम्ही इथं आमच्या ऊसाचा एरिया आहे, खूप ऊसाचं ऊस ऊस आणायचं आम्हासनी काय अवघड नाही आहे.
बर
इथंच आमच्यात सगळं ऊस मिळतं आहे.
बर
खूप आमच्या आजूबाजू खूप अ, ऊसाचाच एरिया असल्यामुळे ऊस आणायचा आम्हासनी काय प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर. हं,
आम्ही एक पंधरा दहा पंधरा लोकांचा एक टोळी बनवलेला आहे.
बर.
अ, त्यांनी प्रत्येक दिवशी पंधरा ते वीस टन ऊस आम ट्रॅक्टरच्या मार्फतून आम्हासनी इथं येऊन पडते.
पडायचा. हा बरोबर.
हां, इथं रॉ मटेरियल आल्यावर आम्ही ते अ, ऊस घेऊन क्रशरला घालतो आणि क्रशरपासून आम्ही ते ऊसाचा रस काढून घेतो.
हम्म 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 बर बर.
अ,
क्रशर कितीची मोटर आहे क्रशरवर?
क्रशरला पाच नंबरचा आहे, ओम कैलासचा क्रशर मागवलेला आहे आम्ही.
बर
हे प्लॅनेटरी गिअरबॉक्सचा वीस एच पीचा मोटर आहे, त्याला ते सफिशियंट आहे.
बर बर.
आणि ते रस आम्ही स्टेनलेस स्टीलच्या टँकमधून आम्ही एक हजार लिटर अ, प्रत्येक बॅचला आम्ही र ऊसाचा रस काढून घेतो.
हम्म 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 हम्म
ते बाकी राहिलेला ऊसाचा ते काय चिपाडा असतो ना, ते डायरेक्ट ड्रायरला जातो.
हम्म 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 हम्म
ते सिस्टमॅटिकली बनवून घेतलेलं आहे, ते डायरेक्टली ड्रायरला जातो आणि ड्रायरपासून ते पूर्ण ड्राय होऊन एक पंधरा मिनटात ते बाहेर पडतो.
बर बर. हां बर. ड्रायरचं काय काय काम असतं?
ड्रायर हे चिपाडा काय आमचा वेस्ट असताय ना, अ, रस काढल्याबरोबर ऊसाचा हा चोत्री, ते चोत्री पूर्ण वाळवून आम्ही ते अ, पारंपरिक पद्धतीमध्ये ते चोत्री काढून बाहेर टाकायचा, ते वाळवायचा, ते नंतर आणि गोळा करून ते चुलीला घालायचा, असं ते पद्धती होता.
हां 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 बरोबर. चोत्री चोत्री. हां. हम्म. वाळवायला. हां बरोबर बरोबर बरोबर.
आता यांनी भक्तीवाले एवढा सोपा केलेला आहे की पूर्ण ते चोत्री एक दहा पंधरा मिनिटात पूर्ण ड्राय होऊन डायरेक्ट आम्हाला ते चुलीला जातो, भट्टीला जातो.
हां हम्म हम्म बरोबर बरोबर.
खूप डायरेक्टली हा लेबर वाचले तिथे चार पाच लोक लेबर वाचतो आणि अ, काम पण अ, लवकरमध्ये होतो, हा फास्टर होतो.
म्हणजे इथं लेबर पण आपली वाचतीये. बरोबर. बर बर. फास्ट होत आहे. बरोबर आहे. अं, नंतर ड्रायर मधून पुढे पुढची प्रोसेस सांगा.
ड्रायरमधून आमचे ते प- चोत्री वाळून बाहेर येतो, तिथून आणि एक कन्व्हेअर आहे, कन्व्हेअर दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते कन्व्हेअर होऊन डायरेक्ट भट्टीला ऑटोमॅटिक फीड होतो. स्क्रू फीडर आहे, स्क्रू फीडरने डायरेक्टच भट्टीला फीड होतो.
बर. बर.
स्क्रू फीडर आहे, हा स्क्रू फीडर इथं ड्राय झालेला चोत्री डायरेक्ट स्क्रू फीडरने भट्टीला जातो.
स्क्रू फीडर आहे का? हां. हां. वरतून का?
हा इथं पुढे हे स्क्रू फीडर केलेलं आहे, इथून डायरेक्ट भट्टीला जातो.
हां हां
ते भट्टी आहे, हे दाखवतो काय.
हां. आतमध्ये. बर. हां.
हां, ते भट्टीहून तिथं आम्ही तीन पॅनल बनवून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म.
ते कढाई, तीन कढाई आहेत.
कढया. हां. हम्म, हम्म.
ते पहिल्या कढाईमध्ये आम्ही अ, हे तर काढलेला रस डायरेक्ट तिथं सोडून घेतो.
हम्म. बर, किती कितीची मेजरमेंटची इकडे हे?
तिथं अ, ते आठ बाय बारा.
आठ बाय बाराची कडे.
हां हां कढाई, पहिली कढाई, दोन कढाई सेम आहे अ, चौकोनमध्ये.
बर. हां, पहिली कढई. हां. बर. बर.
आणि लास्टचा तिसरा कढाई आहे ना, ते गोल आकारमध्ये असतो, ते डायरेक्ट हीट देतो त्याला.
बर. बर. बर.
डायरेक्ट ते भट्टीवर बसवलेलं आहे, ते डायरेक्ट हीट मिळतो त्याला.
बर. बर.
पहिला आणि दुसरा कढाईला ते पाईपमधून आम्हासनी ते हीट हीट मिळून ते बॉईल होतो.
बरोबर.
हां, पहिला कढाईमध्ये आम्ही मळी काढून घेतो.
बरोबर. आणि नंतर? हम्म, हम्म,
दुसरी कढाईमध्ये फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट आमचं ते बॉईल होतो.
हम्म. बर.
लास्ट कढाईमध्ये, तिसरी राऊंड कढाईमध्ये आम्ही फायनली ते गूळ बनवून घेतो.
हम्म. बरोबर.
हां,
आणि गुळ किती टेम्परेचरला म्हणजे आपला गुळ बनतो ते कसं ओळखायचं आपण?
गूळ साधारणपणे बारा ते पंधरा डिग्री सेल्सिअसमध्ये आमचा गूळ बनतो.
हम्म. हम्म. बर.
हां,
अ, ते कसं ओळखायचं का तिथं आहे रिडिंग आपल्याकडे?
हे तिथं सगळं एवढं सोपं बनवलेलं आहे भक्तीवाल्यांनी.
हम्म.
ते टेम्परेचर मीटर आमचे सगळं बसवून दिलेलं आहे.
बर बर बर.
ते डायरेक्टली आम्ही दहा दहा अकरामध्ये आला म्हणजे ते आम्ही ते बघतो. आणि ते डायरेक्ट बारा ते तेरा चौदा म्हणजे आलं म्हणजे आम्ही ते गूळ काढून घेतो.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि आपला जो गुळ आहे हा प्युअर आहे, म्हणजे शंभर टक्के आयुर्वेदिक.
हां, शंभर टक्के नॉन केमिकल, नॉन शुगर.
बरोबर.
आत्ता गूळ बनवायचा पद्धती सगळ्यांना माहितीच आहे.
हां हां हां.
पूर्ण त्याच्यात पूर्ण साखर साखर घालतात आणि केमिकल घालतात.
<laughs> साखर ओततात. बरोबर आहे. बरोबर आहे.
ते पारा ते ते काय नको म्हणून आम्ही हे पद्धतीनं गुऱ्हाळा बनवलेला आहे. आम्ही जॅगरी इंडस्ट्री, जॅगरी ते बनवलेलं आहे.
बरोबर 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 बरोबर.
आम्ही कुठला पण केमिकल घालत नाही, शुगर पण ॲड करत नाही.
बर बर.
पूर्ण केमिकल विरहित आणि शुगर फ्री गुळ बन.
बर बर बर.
हे गुळाचा टेम्प टेम्परेचर किती आहे म्हणून हे टेम्परेचर काटामध्ये आम्हाला सगळं मिळतं.
म्हणजे सध्याला नव्याण्णव डिग्री.
नव्याण्णव डिग्री आहे.
अच्छा, हां हां.
एकशे बारा तेरा आला म्हणजे आमचं गुळ रेडी होतो.
ओके, एकशे बारा तेरा आले की गुळ रेडी होतो.
हां,
हा, म्हणजे एकदम इझी आहे हे.
पूर्ण इझी आहे. पॅनल बोर्ड पण पूर्ण इझीमध्ये इथूनच सगळं आम्ही कंट्रोल करू शकतो.
ओके, हां हां.
पूर्ण प्लांटचा कंट्रोल इथं इथनंच करून घेतो.
ओके, याच्यात काय काय आहे मग?
इथं I D fan आहे, हे ड्रायरचा एफ डी फॅन आहे.
हां.
आणि I D fan हे
I D fan काय करतो तो?
सक्शन हे पूर्ण टेम्परेचर असतो ना, ते ओढून ड्रायरला सोडतो.
हा, अच्छा, हा हा
हे एफ डी फॅन हे ब्लोअर आहे, ब्लोअर फॅन आहे.
हा हा
हे ब्लोअर भट्टीला हवा देतो.
हवा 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 हा
हां, हे ड्रायर कन्व्हेअर आहे.
हा
हे चोत्री ड्रायरला पाठवतो. हे कन्व्हेअर आहे.
अच्छा, हा हा हा
हे हॉट ज्यूस पंप, हे हॉट ज्यूस आम्ही हे ह्याच्यानं शिफ्ट करून घ्यायला, हे हॉट ज्यूस पंप आहे, हे शिफ्ट करून घेतो.
हा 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 बर
आणि एक कोल्ड ज्यूस पंप आम्ही ते क्रशरहून काढलेला रस ह्याच्यात शिफ्ट करून घेतो.
बर ओके,
आणि हे बगॅस कन्व्हेअर हे भट्टीला सोडतो ड्रायर.
अच्छा, हा
आणि हे ड्रायरचा मोटर, हे पूर्ण ऑपरेटर आहे. हे आहे आमचं गुळाचा, आता गुळाचं टेम्परेचर किती आहे हे दाखवतो.
हा
आणि हे एक्झॉस्ट टेम्परेचर हां,
ओके. म्हणजे हे इथून सगळा हा कंट्रोल पॅनल आहे थोडक्यात.
पूर्ण कंट्रोल पॅनल इथूनच करून.
किती टन आपण ऊस क्रशर करू शकतो पर डे?
ह्याचं कॅपॅसिटी, आमचं प्लांटचं कॅपॅसिटी पर डे तीस टनाचं आहे पर डेला.
हा हा हा
आम्ही आता सध्या वीस टन ऊस गाळप करतो आणि दोन ते सव्वा दोन टन गुड आम्ही काढतो.
बर, हा बर. आता सा सगळे जी काही लेबर आहे ही किती लेबर लागते ह्याला?
हां, आत्ता आम्हासनी ते पूर्ण प्लांट चालवायला दहा माणसं पाहिजे, दहा लोक आहे.
हा, दहा माणसं. आणि किती ते किती वाजेपर्यंत आपला कारखाना चालतो हा?
आम्ही सकाळी सहा ते संध्याकाळी सहा सात सहा सातपर्यंत चालवतो.
बर
आणि प्लांट चालवायला आम्हासनी एक साधारणपणे एक चाळीस एच पीचा सँक्शन पाहिजे, चाळीस एच पी करंट लागतो.
बर बर बर
हां, आम्ही हे ते direct express current twenty four अवर्सचा करंट घेतलेला आहे सँक्शन.
बर बर बर
पंचेचाळीस एच पीचा आम्ही सँक्शन घेतलेला आहे.
बर
हे प्लांटसाठी एक चाळीस एच पीचा करंट पाहिजे, सफिशियंट होतो.
बर सफिशियंट होतो. तर आणखीन मला असं विचारायचं आहे तुम्हाला प्रश्न की मग आता हा जो संपूर्ण तुमचा प्लांट आहे याला साधारणतः कितीपर्यंत म्हणजे बजेट कितीपर्यंत जातं याला संपूर्ण?
हां, हे साधारणपणे आम्हासनी one point two crore, एक हां एक क्रोर वीस वीस लाखपर्यंत आम्हासनी खर्च आलेला आहे पूर्ण.
One point two crore बर, म्हणजे डायरेक्ट चालूच झाला स्टार्ट.
हां, चालू चालू.
बर, मग हा जो व्यवसाय आहे गुळाचा हा म्हणजे योग्य चांगला आहे का, म्हणजे त्याच्यात कसं काय आहे त्याबद्दल काय सांगाल थोडंसं?
ते पहिला आम्हासनी पण लागत होता की एवढा आम्ही इन्व्हेस्टमेंट करून हे चालतो का नाही.
बरोबर आहे.
आमच्याकडे दोघा तिघा बनवून ते बंद ठेवलेला खूपच उदाहरण आहे.
बर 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 हा हा
आम्हासनी पण ते एक हे भीती होता, हां ते चालेल काय नाही म्हणून.
भीती होती मनात. हा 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 हा
ते त्यांनी भक्तीवाले दोन तीन दिवस येऊन पूर्ण आम्हासनी रन करून ते क गूळ बनवून तीन दिवस इथं राहून सगळं दाखवून गेले.
हं. बर बर बर
आम्हासनी ते कॉन्फिडन्स आला की हे चालतो, आपण करू शकतो, हे चालू चालवू शकतो.
येस, आपण करू शकतो हे. बरोबर बरोबर आहे.
काय काय पण ह्याच्यात अवघड नाही आहे की एवढं सोपं सिस्टममध्ये मॉडर्नायझेशन करून दिलेलं आहे, ह्याच्यात काय पण अवघड नाही आहे.
हं. बर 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 बर.
कोणी पण बनवू शकतो असं आहे.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की अशा पद्धतीने एक नॉन केमिकल आणि नॉन शुगर म्हणजे शुगर फ्री गुळ या ठिकाणी बनला जातो. तुम्हाला देखील अशाच प्रकारचा जरी प्लांट जरी सुरू करायचा असेल तर खाली दिलेला जो काही Bhakti Engineeringचा जो कॉन्टॅक्ट आहे तिथून देखील तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी भेटेल मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.